हक्काचा बुलंद आवाज न्यूज त्याबरोबर आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर शहर अध्यक्ष सुबीत कनकुटे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन आहे त्याबरोबर रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत त्याबरोबर राज्य सरकारला आणि गृह विभागाला आमचं हे म्हणणं आहे की झालेली घटना परभणीमधली म्हणली त्याची कसून चौकशी झाली पाहिजे आणि त्याचा मास्टरमाइंड कोण आहे त्या घटनेचा तो शोध झाला पाहिजे आणि त्याबरोबर जो आमचा सोमवंशी जो आमचा कार्यकर्ता आहे त्याला जे मारहाण झालेली आहे त्याचं जे कस्टडी पोलीस कस्टडी पण त्याचा जो मृत्यू झालेला आहे तो पण संशय म्हणून आम्ही त्या ठिकाणी बघतोय त्या ठिकाणी चौकशी झाली पाहिजे आणि जे पोलीस अधिकारी दोषी आढळल्यास त्यांच्यावरती कडक कारवाई त्या ठिकाणी झाली पाहिजे त्याबरोबर हे जे मागण्याचे निवेदन जे आहेत चौदा मागण्याचे निवेदन आहे आम्ही सर्व पक्षाच्या संघटनेचे सगळे पदाधिकारी याच्यामध्ये मांडणार हो। आहोत आणि एस पी साहेबद्वारा सी एम महाराष्ट्र यांना आम्ही देणार आहोत तर या ठिकाणी हा मोर्चाचं आभार प्रदर्शन सुमित कणकुटे यांना मी सांगतो की त्यांनी आभार प्रदर्शन करावं आणि हा मोर्चा या ठिकाणी समर्थ करू हे सर्व ना मोर्चा सहभागी झाल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि जी पगत येथे झालेली घटना अत्यंत आहे आणि सरकारला माझी एकच विनंती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक आणि संविधान यांची विटंबाना होते नव्हतो माणूस वेडा म्हणून ठेवला जातो हा दुसरेकडे कुठे काय जात नाही ना संविधान आणि बाबासाहेबांच्या